इंदापूर आणि जिल्हा पुणे यांचा नामांकित अशो नाव त्याचं राजा. ये राजा माऊलीच्या रिंगण सारखं रिंगण झालं पाहिजे बाळा. गोल पळायचं, थोडीशी झलक झाली पाहिजे. चल पुढे. काय सांगितलं या सोलापूर जिल्ह्यातील उस्मानाबादले नामांकित बँजो यांच्यासाठी चारी पायांना नाचकाम झालं पाहिजे. मला काय सांगितलं, आकाश उडतो पक्ष्यांचा थवा जाईल तिथं फक्त या हेमंत आबाच्या राजाची हवा. पण शिस्तबद्ध नाचकाम झालं पाहिजे, घोडा गाण्यावरती नाचला पाहिजे. शिवरायांचे पायी आम्ही भगवा आमचं रक्त, तुझ्या समोर हलगी वाजवतो हात शिवबाचा भक्त. चारी पायांना नाचायचं राजा. म्हणून काही सांगितलं, अहो शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजाचा अधिपती, साऱ्या राजाचा अधिपती. चारी पायऱ्या नाचायचं, चारी पायऱ्या कसं आणि दैवत छत्र. काय बघायचं पब्लिकनं? लंगडी बघायची घोड्याची. फटाकडे जरा मागं थोडस. काय सांगितलं, लंगडी झाली पाहिजे. म्हणून काही सांगितलं, आलाला पाऊस सरे भिजलं सरे गाव, तू जेव्हा मैदानावर निघतो फक्त हेमंत बाबा पाटलांचं नावही वागा. लंगडी कशी आणि दैवत जत्र. पत्ते जरी बावन्न असले तरी दिसणारा एक असतो, एके जरी चार असले तरी जिंकणारा एक असतो. या महाराष्ट्राने घोडी पण नाद हेमंत बाबा पाटलांच्या महाराष्ट्र केसरी राजाचा असतो. नुसती खाली गती झाली पाहिजे, नुसता खाकाना झाला पाहिजे. कसं कसं दैवत चंद्र.
बाज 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 बाज, याला म्हणायचा घोडा, याला म्हणायची कला. आता काय झालं पाहिजे? नुसती मान आली पाहिजे मोराग. पब्लिकनं म्हटलं पाहिजे एवढा इंदापूरवर घोडा आला पण हाऊस झाली. आतापर्यंत अनेक घोडी बघितली पण असा घोडा बघितला नाही. माणसाला अरे केले की माणूस कार्य करतय. पब्लिककडे बघून मान हल्ली पाहिजे. मान आबा, मान कशी हल्ली पाहिजे? मानाच्या ठेक्या झालं पाहिजे. मग कसं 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 अव दिसा या देखना लई हाय चिकना. बा आता खाली काय झालं पाहिजे आबा? एवढ्या लांबून आले बाळा. चिखलामध्ये दगड मारल्यावर चिखल अंगावरती उडतो. हेमंत पाटलांचा राजा माझ्या धुळा नाही नुसता खाकाना उडतो. माती उकरायची खाली राजा. बास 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 बाळा, गडबड नाही करायची. एवढ्या लांबून आले वाघा, नाव नाही गेलं पाहिजे हेमंत आबांचं, सर्जेराव वाघमोडे पाटलांचं, इंदापूरचं. बिना पैशाची पावडर लागली पाहिजे खाली पब्लिकला. उजव्या पायानं, डावा पायानं. क्या बात है. कसं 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 उडी कशी नाद नाही करायची. काय सांगितलं राजा? दुनिया झुकती झुकवणारा पाहिजे या महाराष्ट्राने घोडी, पण नाचका म्हण कला हेमंत बाबाच्या राजासारखी पाहिजे. सगळ्या ग्रामस्थांना, पब्लिकला इंदापूरचा दोन भय नमस्कार झाला पाहिजे. बोलत नमस्कार. मागच्या माणसाने काय बघा एकदा वरसमोर थोडासा आबा नमस्कार एकदा पब्लिक कडे बघून. बास राजा बास बाळा, गडबड नाही करायची. नवरदेवाची हौस झाली पाहिजे बाळा. नमस्कार उचल एकदा, गडबड नाही करायची बाळा, उचल एकदा, एकच बार. काय झाले पाहिजे आबा? बसून कात्रा झाला पाहिजे थोडासा. मग कसा? अग दिली आरळी सायंकाळी, अग दिली आरळी सायंकाळी, माझं काळीज हे फाटलं. कात्रा कशाला म्हणतात? कात्रा कसा? माझ्या हरणीला कारभार.
शेवटचा डाव आणि शेवटची झलक आहे राजा. नवरदेवाला आठवण राहिली पाहिजे. घोडा होता हेमंत आबा पाटलांचा इंदापूरचा. हौस झाली पाहिजे नवरदेवाची. हौस कशी झाली पाहिजे? हे हलगीवाल्याच्या नजरा नजर फिरव, पण नवरदेव फिरवणार कसा उडव, कसा कसा कसा? माझ्या हरणीला कर. 500 रुपयाचं बक्षीस झाले आबा. 1000चं बक्षीस झाले बघा. 1000 फिटलं पाहिजे तर कसं फिटलं पाहिजे तर बघा. त्यांच्यासाठी खाली एकदा नुसता खकाना झाला पाहिजे. कसा झाला पाहिजे? इंदापूरचा राजा म्हणला त्याला गतीचा बादशाह नाव त्याची ओळख आहे बघा. गती कशी झाली पाहिजे? एकदा 1000 फिटलं पाहिजे तर आबा, पण कसा कसा कसं? नाद नाही करायचा. बस बस बस.